दादा, पंढरपूरमध्ये भाजपचे आजी आणि माजी दोन लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना विचारात न घेता होतं आणि माढ्याचे आमदार आहेत ते म्हणतात की तुम्हाला शहरामध्ये काम करण्यासाठी अशी म्हणावं असं ही मिळत नाही, संधी मिळत नाही, वाद आपसातले वाद आहेत.
मला संधीही नाही.
नक्की काय आहे म्हणजे परिचारक आणि आवताडेंचं काय चाललंय नक्की? आता लोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण आहेत.
शिंदेवाडीच्या पुढे तुम्हाला काही नाही.
एक लक्षात घ्या, जे काम चालू आहे हे सुरळीतपणाने काम चालू आहे पक्षी लेवलचं, आणि शहरातले जे काय काम आहेत हे कामाच्या बऱ्याचशा गोष्टी अजून बरेचसे काम प्रलंबित आहेत. या कामालासुद्धा गती देण्याचं कामसुद्धा आम्ही दोघंही मिळून त्या ठिकाणी करत आहोत. आणि राजकारणामध्ये कसं आहे, नांदणाऱ्याला बी नांदू द्यायचं नाही आणि पळणाऱ्यालाही पळू द्यायचं नाही, अशी भूमिका काही जण ठेवत असतील तर ती भूमिका न ठेवता त्या ठिकाणी आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहावं आणि आपलं कामातनं उत्तर त्या कामाला द्यावं, अशी माझी माफक अपेक्षा आहे.
नाही, मुख्यमंत्री ज्यावेळेस मुख्यमंत्री येत आहेत
पालकमंत्री पालकमंत्री म्हणतात की जिल्हा परिषद निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य सगळ्या कमळ चिन्हावर लढल्या जातात. आपल्या मतदारसंघात पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्यात कमळ चिन्ह.
नक्कीच पक्षाचा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की भारतीय जनता पार्टी आणि पक्षाच्या ह्याच्यावरती या निवडणुका लढवाव्यात, असा आग्रह पक्षाचा प्रामुख्याने.
आणि पांडुरंग परिवाराच्या ह्याच्यावर लढवल्या तर, पांडुरंग परिवाराच्या पॅनलवर लढवल्या तर
आघाडी आघाडी आघाडी.
त्यासाठी पक्ष पक्ष त्या त्यासाठी विचार करतोय, पक्ष त्या पद्धतीनं जे सांगेल त्या पद्धतीनं दोघंही आम्ही काम करतो.
अभिजित पाटलांनी ऑफर दिली तुम्हाला या सोबत म्हणून.
ऑफर काय आहे, आता ही मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला त्यांच्या पक्षाकडून सुद्धा ऑफर होती, असंही मी सांगितलंच होतं माझ्या ह्याच्यात. का ऑफर राजकारणात एकमेकाला बोलणं, चालणं, मैत्रीपूर्ण संबंध असणं हे महत्त्वाचं असतं आणि राजकारणापेक्षा सुद्धा पलीकड हे वेगवेगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत, राजकारण वेगळं, सामाजिक काम वेगळं, पक्षीय कामं वेगळी, त्यामुळं पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत ते लोकांच्यापर्यंत पोचवणं हे आमचं काम आहे. आम्ही ते शंभर टक्के करतो.
महायुती.